नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन मराठी अल्बममध्ये गीत घेऊन आलो आहे आणि हे स्पेशल ऊस तोडीवरती गाणं मी तयार करतोय. तर एक मला मी छोटीशी झलक दाखवतोय, कशी वाटते ती मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तरच मी पुढील संपूर्ण सॉन्ग रेकॉर्ड करेन. ऐका. ये माझे जानू, ये माझे पिल्लू, ये माझे बबडे, ये माझे सोना, ये माझे जानू, ये माझे पिल्लू, ये माझे बबडे, ये माझे सोना, असं लाड लाड म्हणतो आज तुला, आज लाड लाड म्हणतो आज तुला. राणी चल ग आता माझ्या जोडीला, आता जायचं ठरलंय ऊस तोडीला. ये राणी चल ग माझ्या आता जोडीला, आता जायचं ठरलंय ऊस तोडीला.